नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ही खुसखुशीत खमंग तिळगुळाची पोळी बघत आहोत आणि ही अतिशय पौष्टिकसुद्धा आहे. शिवाय ही पंधरा दिवस अगदी छान राहते. थंडीचा सीझन आहे, शिवाय गुळाचा वापर असल्यामुळे ह्याला खराब होण्याचे अजिबात भीती नसते. तर चला आपण सुरुवात करूया. इथे मी दीडशे ग्रॅम गावठी पांढरे तीळ घेतलेले आहेत, दोनशे ग्रॅम गूळ बारीक चिरून घेतला आहे, दोन चमचे शेंगदाणे आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे. तर सुंठ, वेलची आणि तूप इथे मी दाखवलेलं आहे. बाकी साहित्य आपण पीठ वगैरे मळताना बाकीचं मी सांगते. तर आता आपण सुरुवातीला इथे खसखस, शेंगदाणे, तीळ वगैरे भाजून घेऊया. अगदी एक चमचा खसखस आहे, कढई गरम झाली, त्यामध्ये अगदी एक मिनिट खालवर करून मी गरम करून घेतली आहे. खसखस काढून घेते आणि तीळ भाजून घेतले. तीळ मात्र आपल्याला मध्यम आचेवर एक सारखे पाच एक मिनिटं छान भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना कधी गॅस मोठा न करता मंद किंवा मध्यम गॅसवर आपण भाजून घ्यायचे आहेत. गावठी तीळ आहेत, ते भाजले की थोडासा रंग त्याचा बदलतो आणि तडतड उडाले की आपण तीळ काढून घ्यायचे आहेत. त्यामध्येच मी शेंगदाणेसुद्धा भाजून घेते. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवू शकता, पण मी दोनच चमचे टाकलेलं आहे. तर शेंगदाणे, तीळ आणि खसखस आपण बाजूला काढून घेतलेलं आहे. ते थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आपण आता याला पीठ भिजवूया. आपण दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे मी, त्याच वाटीने पाऊण वाटी मैदा घेतला आहे. तुम्ही मैद्याचं प्रमाणसुद्धा थोडं कमी किंवा जास्त करू शकता. एक चमचा बेसन, चवीपुरतं मीठ टाकून आपण हे सर्व सुकं साहित्य आधी छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने मी दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता, मी असंच तूप टाकून घेतलेलं आहे. याच्याने खुसखुशीत अगदी पोळ्या होतात आपल्या. तूपसुद्धा सगळ्या पिठाला छान चोळून घ्यायचं आहे आणि लागेल तसं पाणी टाकून आपण हे घट्ट पीठ भिजवायचं आहे. चपातीला भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ भिजवायचं आहे. या पोळ्या आपल्या जरी आपण बनवताना त्या नरम झाल्या, फुगल्या तरीसुद्धा जसजसं गूळ थंड होत जातो आणि सुकत जातो तशी ही पोळी कडक होते आणि ती कडकच छान लागते, खुसखुशीत. त्याचा पापुद्रा अगदी कुरकुरीत झाला ना, खूप छान लागते. आणि ही पोळी प्रवासात बहुतेक ट्रिपला वगैरे जाताना शेंगदाण्याची पोळी, तिळाची पोळी, सांज्याच्या पोळ्या अशा घेऊन गेल्या की त्या टिकतात आणि चवीलासुद्धा जसजसे ते सुकत जातील तशा छान लागतात. आता आपण थंड झालेलं साहित्य वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात मी आधी शेंगदाणे टाकले आहेत, ते थोडेसे फिरवून घेतले की मग नंतर तीळ टाकणार आहे. शेंगदाणे फिरवून झाले की मी त्यामध्येच तीळ टाकले आहेत. खूप बारीक नाही करायचे आपल्याला. पल्स रेटवर मी एक मिनिट फिरवून घेतलं आणि त्यामध्येच गूळसुद्धा आपण मिक्स करून घ्यायचा आहे. एकजीव होण्यासाठी गूळ फक्त आपण याच्यामध्ये टाकून हाही आपण पल्स रेटवर एक मिनिट फिरवून घ्यायचा आहे.
शेंगदाणे, गूळ आणि तीळ हे सगळं मिश्रण छान बघा सुटसुटीत झालेलं आहे. खूप फिरवलं तर तिळाचं तेल रिलीज होऊन मिश्रण आपलं जास्त ओलसर होऊ शकतो आणि थोडा वासही येतो मग त्याला. त्यामुळे हे आपण आता बाजूला ठेवून देऊ. कढईमध्ये एक चमचा तूप टाकला आहे आणि एक चमचा बेसन पीठ आपण आता भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ आपण लाडूला भाजतो तसं अगदी छान खरपूस खमंग भाजून घ्यायचं आहे. हे बेसनचं पीठ आपण छान भाजलं की याच कढईमध्ये आपण बाकीचं आपण वाटून घेतलेलं साहित्य टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनमुळे आपल्या सारणाला छान खमंगपणा येतो, पे-, पोळी आपली फुटत नाही आणि सारणाला एक बाइंडिंगसुद्धा छान येतं. त्यामुळे थोडंसं बेसन असं भाजून टाकलं की अगदी छान सारण तयार होतं. गॅस मी बंद केलेला आहे, कढई गरमच आहे, त्यामध्ये आपण तिळगुळाचं हे मिश्रण टाकून घेतलं आहे. अगदी चिमटभर मी मीठ टाकलं आहे, अर्धा चमचा सुंठ पावडर टाकली आहे आणि अर्धा चमचा वेलची जायफळची पूड टाकली आहे. याच्याने सारण अगदी छान खमंग होतं, टेस्टी अशी आपली ही तिळाची पोळी तयार होते. सगळं सारण मी बेसनमध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे. कढई गरम असल्यामुळे ह्याला छान असं बाइंडिंग आलेलं आहे आणि ओलसरपणासुद्धा येतो. गूळ थोडासा गरम कढईमध्ये टाकल्यामुळे असं या लाडूसारखाला छान असं बाइंडिंग आलेलं आहे. आता आपण हे खाली उतरून घेऊन छान असं मिक्स करून घेऊ आणि याचे थोडे पेढे बनवून घेऊया आपण, म्हणजे आपल्याला पोळी बनवायला सोपं पडतं. मिश्रण अगदी छान एकजीव झालेलं आहे. आपण पीठ भिजवून अर्धा तास झालेला आहे. पीठ छान भिजलं पाहिजे म्हणजे पोळीसुद्धा छान येते. असे मी याचे पेढे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पुरणासारखं सुट्टंसुद्धा भरू शकता, पण एकसारख्या होण्यासाठी मी असे ह्याचे गोळे करून घेतलेले आहेत. पीठ आपलं छान भिजलेलं आहे. थोडंसं आपण एकसारखं करून घेऊ आणि याचेसुद्धा आपण गोळे करून घेऊया. जेवढे आपण सारणाचं गोळे बनवले तेवढेच आपण कणकीचे गोळे बनवून घ्यायचे, म्हणजे अगदी काटोकाट ह्याचं सारण पोळी पोळीमध्ये पसरतं आणि पोळी गोड लागते. नाहीतर कुठेतरी सारण लागतं, कुठेतरी पीठ लागतं, असं होत नाही. मी तांदळाची पिठी टाकून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे चपातीच्या ह्याच्यामध्ये जसं पुरण आपण भरतो तसं हे आपण भरून घ्यायचं आहे. आपण बनवलेली सारणाची जी गोळी होती तो ती थोडी हाताने सैल करून घ्यायची आणि भरायची. तुम्ही असं सुट्टं सारण ठेवून सुद्धा भरू शकता. फक्त हे पीठ आणि सारणाचं प्रमाण एकसारखं व्हावं यासाठी मी गोळे बनवून घेतलेले आहेत. आपण पुरण जसं भरतो सुट्टं तसं सुद्धा तुम्ही भरू शकता किंवा खाली एक छोटी चपाती लाटून त्यावर असं सारण पसरून सुद्धा तुम्ही ही पोळी बनवू शकता. तांदळाचं पीठ लावून लाटायचं म्हणजे चपाती सरकते सुद्धा, पोळपाटाला चिटकत नाही आणि सारणसुद्धा सगळीकडे छान पसरतं.
थोडीशी पिठी लावून आपण लाटलं की अशी सगळीकडून छान एकसारखी अशी ही गुळाची तिळगुळाची पोळी तयार होते. गॅसवर मी पॅन तापत ठेवला आहे, त्याच्यावर आपण थोडंसं साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आणि अगदी खमंग खरपूस ह्या पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. गॅस मिडियम करून तवा छान तापला की गॅस मिडियम करायचा आणि अगदी खरपूस ही पोळी भाजून घ्यायची आहे. अजिबात हिला कच्ची नरम ठेवायची नाही. ही फुगली तरीसुद्धा आपण याच्या किनारी उलताण्याने दाबून दाबून छान भाजून घ्यायच्या. आतमध्ये असलेल्या गुळाला छान चटका बसला ना ते पोळी खराबसुद्धा होत नाही आणि अगदी खरपूस आणि खमंग खूप छान लागते. आपण हे फक्त संक्रांतीलाच नाही तर थंडीमध्ये हे गावाकडे बऱ्याच वेळा केले जातं. प्रवासात जाताना सुद्धा नेण्यासाठी खास शेंगदाण्याची तिळाची पोळी बनवली जाते चटणीसोबत खाण्यासाठी. खालीवर छान तूप लावून आपण अशा खरपूस सगळ्या पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आपली छान भाजून झालेली आहे. दुसरी एक पोळी मी आणखीन बनवून दाखवते. तुम्ही पोळपाटावर सुद्धा छोटी पोळी लाटून घेऊन किंवा ह्या सारणाचा पेढा न बनवता हे सारण असं सुट्टं सुक्कंसुद्धा चपातीवर पसरवून ही पोळी बनवू शकता. हातावर घेऊन आपण सगळीकडे असं एकसारखं आतलं सारण दाबून पसरवलं ना, तुमचं सारणसुद्धा चपातीमध्ये सगळीकडे छान पसरतं आणि सरसर पोळी लाटली जाते. थोडीशी तांदळाची पिठी टाकली की पोळी अगदी एकदा लाटणं फिरवायला घेतलं की पूर्ण पोळी होईपर्यंत पोळी छान फिरते. अशी ही मस्त दुसरी पोळीसुद्धा तयार झाली. तीसुद्धा मी तव्यावर टाकून घेतली आहे. तीसुद्धा आपण तूप टाकून खरपूस भाजून घ्यायची आहे. या या पोळीला असे छान डाग पडले पाहिजे तरच ती पोळी छान लागते, नाहीतर डाग न पडता ही पोळी तुम्हाला चवीला छान लागणार नाही, ती नरमसुद्धा पडेल आणि टिकणारसुद्धा नाही. त्यामुळे असे छान डाग पडेपर्यंत पोळ्या भाजून घ्यायच्या. मस्त अशा आपल्या तिळाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता असा गूळ बाहेर आला आणि त्या गुळाला चटका लागला ना, ती पोळी खूप छान लागते आणि टिकते सुद्धा. आता पोळ्या गरम आहेत. पोळ्या जसजशा थंड होत जातील तस तसा त्याचा वरचा पापुद्रा अगदी खमंग आणि खरपूस होत जातो आणि तेच चवीला खूप छान लागतं. यासोबत मी मिक्स खोबरं शेंगदाणा लसूणची चटणी ठेवली आहे. चटणीसोबत तर अगदी मस्त लागतात. कशी वाटली रेसिपी जरूर कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद.